जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुबी परिसरात नाकाबंदी करत असताना ओतूर पोलिसांना तब्बल आयशर टेम्पोमध्ये घेता म्हशी ताब्यात घेऊन त्यापैकी दोन म्हशी मृत पावल्यामुळे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करत बाकीच्यांना गोशाळेत दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून टेम्पो चालक मोहम्मद वकील इकरार खान तोहित वाहित कुरेशी उस्मान खान रमजान खान रशीद अब्दुल रहीम शेख फिरोज सोहराब मलिक फारुख कुरेशी मोहम्मद बिलाल शेख यांच्यापैकी सहा जणांना ताब्यात घेतले असून ओतूर गुन्हा दाखल करण्यात आलाय सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील अनिल केरूरकर पोलीस हवालदार महेश पटारे भरत सूर्यवंशी महेश झनकर दिनेश साबळे शंकर कोबल नामदेव बांबळे सुरेश गेंगजे नदीम तडवी संदीप लांडे बाळशीराम भवारी विलास कोंढवळे मनोज राठोड रोहित बोमले सुभाष केदारी श्यामसुंदर जायभाई ज्योतिराम पवार विश्वास केदार धनंजय पालवे किशोर बर्डे आशिष जगताप विशाल गोडसे अमुदास काळे राजेंद्र बनकर भारती भवारी सीमा काळे पोलीस मित्र शंकर अहिनवे यांच्या पथकाने केले असून महाराष्ट्रातील पहिलीच दमदार कामगिरी असल्याने परिसरातून ओतूर पोलिसांचे कौतुक होत आहे याच बातमीची काही दृश्य पाठवलीत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी